नमस्कार, मी निकिता इंगोले. मी आपले सहर्ष स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत simplified चालू घडामोडी year book दोन हजार पंचवीस. तर यातील आपला जो टॉपिक आहे तो आहे आर्थिक घडामोडी. या अगोदर आपण दोन हजार तेवीस चोवीसच्या आर्थिक घडामोडी बघितल्या. आज आपण दोन year book दोन हजार पंचवीसच्या आर्थिक घडामोडी बघणार आहोत. प परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या आर्थिक घडामोडी आपण या व्हिडिओत बघूया. तर पहिलं आहे I am P, ते म्हणजे देशातील देशातील सर्वात मोठा I P O सादर. दोन दशकानंतर वाहन कंपनीचा I P O सादर झाला आहे, म्हणून ही I am P घट ही I am P घटना आहे. Hyundai Motor India Limited Hyundai Motor India Limited या वाहन उत्पादन कंपनीचा सत्तावीस हजार आठशे सत्तर कोटी रुपयांचा I P O, initial public offering, प्रारंभिक भाग विक्री हा देशातील सर्वात मोठा I P O ठरला आहे. देशातील सर्वात मोठा I P O ठरला आहे. I am P कोणाचा? ह्यु Hyundai Motor India Limited, I M P. परकीय चलन साठा प्रथमच सातशे अब्ज डॉलर. पर परकीय चलन साठ्याचा सातशे अब्ज अमेरिकन डॉलरचा टप्पा ओलांडणारा भारत जगातील चौथा देश बनला. भारत जगातील चौथा देश, कारण की परकीय चलन साठ्याने भारताच्या परकीय चलन साठ्याने प्रथमच प्रथमच सातशे अब्ज डॉलरचा टप्पा ओलांडला. I am P. Bharat कित कितवा देश आहे? तर चौथा देश. नीती आयोगाची बैठक. देशाच्या आर्थिक धोरणांच्या आखणीत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या नीती आयोगाची सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्ली नवी दिल्लीत बैठक झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नीती आयोगाची नववी बैठक झाली. विकसित भारत ॲट the rate दोन हजार सत्तेचाळीस ही या बैठकीची थीम होती. तर काय विचारू शकतात आपल्याला? कुठे झाली? नवी दिल्ली. आणि थीम विकसित भारत ॲट the rate दोन हजार सत्तेचाळीस. जागतिक जागतिक गुंतवणूक अहवाल दोन हजार चोवीस, I M P. U N Conference on Trade and Development U N C T A D द्वारे जागतिक गुंतवणूक अहवाल दोन हजार चोवीस प्रसिद्ध करण्यात आला. कोणाच्याद्वारे? तर U N C T A D म्हणजे U U N Conference on Trade and Development, I M P.
वाढवण बंदराची पाय पायाभरणी तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पालघर येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाढवण बंदराची पायभरणी पायाभरणी झाली. कुठे? पालघर येथे वाढवण बंदर, I am P. आणि हे महाराष्ट्रातील तिसरे मुख्य बंदर आहे, हे पण I am P. Exim बँकेचे नैरोबी येथे कार्यालय. एक्सपोर्ट इम्पोर्ट बँक ऑफ इंडियाने ई एक्स I am जून दोन हजार चोवीस मध्ये नैरोबी म्हणजे केनिया येथे पूर्व आफ्रिका प्रतिनिधी कार्यालयाचे उद्घाटन केले. I am P. पूर्व आफ्रिका प्रतिनिधी कार्यालयाचे उद्घाटन कुठे करण्यात आलेले आहे आणि कोणत्या बँकेद्वारे करण्यात आलेले आहे? तर एक्सपोर्ट इम्पोर्ट बँक ऑफ इंडियाने नैरोबी केनिया येथे त्याचे उद्घाटन केलेले आहे. I am P प्रश्न. आता अजून एक I am P म्हणजे सोळावा वित्त आयोग, हे I am P आहे. पेपरात हे शंभर टक्के म्हणजे एकशे एक टक्का येणार आहे. तर यामध्ये आपल्याला काय विचारतात? स्थापना वगैरे तर ते काही विचारत नाही. त्यामध्ये आपल्याला अध्यक्ष कोण आहे, सचिव कोण आहे, सदस्य कोण आहे आणि पहिली बैठक केव्हा झाली. तसेच जे अध्यक्ष आहेत अरविंद पनगारिया यांच्या संबंधी काही विधाने देतील, त्यापैकी कोणती चूक कोणते बरोबर हे ओळखायचे असतात. तर मग चला आपण सोळावा वित्त आयोग बघूया. तर अध्यक्ष, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद पनगरिया, सचिव ऋत्विक रंजनम पांडे, पूर्णवेळ सदस्य अजय नारायण झा, ॲनी जॉर्ज मॅथ्यू व निरंजन राजा राजाध्यक्ष, अर्धवेळ सदस्य सौम्य कांती घोष. आता पहिली बैठक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस नवी दिल्ली. I am P चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस नवी दिल्ली. पहिली बैठक कुठे झाली असा प्रश्न येऊ शकतो, तर नवी दिल्ली येथे झाली. आता हे सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष अरविंद पन पनगरिया आहेत ना, त्यांच्या संबंधी काही विधाने आपण बघूया. तर अरविंद पनगरिया यांनी जानेवारी दोन हजार पंधरा ते ऑगस्ट दोन हजार सतरापर्यंत नीती आयोगाचे पहिले उपाध्यक्ष म्हणून काम केले. जानेवारी दोन हजार पंधरा ते ऑगस्ट दोन हजार सतरापर्यंत नीती आयोगाचे पहिले उपाध्यक्ष. तसेच त्यांनी भारताचे जी ट्वेंटी शेर्पो शेर्पा जी भारताचे जी ट्वेंटी शेर्पा म्हणून काम केले. तसेच आशियाई विकास बँकेचे माजी मुख्य अर्थतज्ञ, अंत नंतर पुढे कोलंबिया विद्यापीठात ते अर्थशास्त्राचे प्राध्यापक होते. तर आपण काय लक्षात ठेवायचं आहे, तर ते जानेवारी दोन हजार पंधरा ते ऑगस्ट दोन हजार सतरापर्यंत नीती आयोगाचे पहिले उपाध्यक्ष, तसेच भारताचे जी ट्वेंटी शेर्पा, तसेच नंतर आशियाई विकास बँकेचे मुख्य माजी मुख्य अर्थतज्ज्ञ आणि कोलंब कोलंबिया विद्यापीठात अर्थशास्त्राचे प्राध्यापक. अशा प्रकारे आठवण ठेवायचं, यावर प्रश्न हमखास येतोच. सोळावा वित्त आयोग अध्यक्ष डॉक्टर अरविंद पनगरिया, सचिव ऋत्विक रंजनम पांडे, पूर्णवेळ सदस्य अजय नारायण झा, ॲनी जॉर्ज मॅथ्यू व निरंजन राजाध्यक्ष, अर्धवेळ सदस्य सौम्य कांती घोष. तसेच तसेच हे पण बघू शकता, एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत अहवाल देणे आवश्यक. एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून शिफारसी लागू होतील, असा पण प्रश्न येऊ शकतो. तसेच पहिली बैठक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस नवी दिल्ली येथे. I am P. अजून I am P चालू घडामोडी म्हणजे रिझर्व्ह बँकेला नव्वद वर्ष पूर्ण. रिझर्व्ह बँकेला नव्वद वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मुंबईत विशेष समारंभ आयोजित करण्यात आला. त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नव्वद रुपयांचे विशेष चांदीचे नाणे जारी करण्यात आले. हा प्रश्न येऊ शकतो की रिझर्व्ह बँकेला नव्वद वर्ष पूर्ण झाले तेव्हा किती रुपयांचे नाणे, तर नव्वद रुपयांचे विशेष चांदीचे नाणे जारी करण्यात आले. तसेच हे नाणे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध चांदीने बनवलेले असून चाळीस ग्रॅम वजनाचे आहे. नव्वद रुपयांचे नाणे, नव्वद रुपयांचे चांदीचे नाणे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध, चाळीस ग्रॅम वजनाचे. I am P. तसेच इकडे बघू शकता आपण काही जे मोबाईल ॲप्स ॲप्लिकेशन असतात त्यावर सुद्धा प्रश्न येतो. भारतीय रिझर्व्ह बँकेने R B I governor Shaktikanta Das यांनी अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी रिझर्व्ह बँकेच्या प्रवाह portal, retail director direct mobile app आणि फिनटेक रिपॉझिट रिपॉझिटरी या तीन प्रमुख उपक्रमांचे अनावर केले. तर मग हे कशाशी संबंधित असू शकतात? बँकेशी संबंधित असू शकतात असा आपण अंदाज धरूया. प्रवाह portal, retail direct mobile app, fintech repository. Kalpakkam fast breeder reactor. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चार मार्च दोन हजार चोवीस रोजी तमिळनाडूतील कल्पक्कम येथे भारतातील पहिल्या स्वदेशी प्रोटोटाईप फास्ट ब्रीडर रिॲक्टरच्या P F B R core लोडिंगचा प्रारंभ झाला. I am P काय विचारू शकता की कुठे प्रारंभ कुठे झाला? तर तमिळनाडूतील कल्पक्कम येथे. हे भारतातील पहिल्या स्वदेशी प्रोटोटाईप फास्ट ब्रीडर रिॲक्टरच्या. अशा प्रकारे प्रारंभ विचारतात आपल्याला तमिळनाडूतील कल्पक्कम. तसेच रचना रचना आणि बांधकाम कोणा केले हे सुद्धा प्रश्न हमखास येतोच. तर भाविनी, रचना भाविनी भारतीय नाभिकीय विद्युत निगम ने स्वदेशी पद्धतीने केले आहे. रचना आणि बांधकाम कोणी केलेले आहे? तर भारतीय नाभिकीय विद्युत निगम यांनी. I am P प्रश्न कोणता? प्रारंभ कुठे झाला? तमिळनाडूतील कल्पक्कम येथे. तसेच रचना आणि बांधकाम भारतीय नाभिकीय विद्युत निगमने. I am P. जागतिक व्यापार आउटलुक. एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये जागतिक व्यापार संघटनेने Global Trade Outlook and Statistics हा हा अहवाल प्रकाशित केला. I M P. Algeria N D बीचा सदस्य. अल्जेरिया सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये अधिकृत बिक ब्रिक्स न्यू डेव्हलपमेंट बँकच्या एन डी बी सदस्य सदस्यत्वाचा दर्जा देण्यात आला. एन डी बीचा सदस्य होणारा अल्जेरिया दहावा देश ठरला आहे. कोल इंडिया लिमिटेडला पन्नास वर्ष पूर्ण. तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कोलकाता येथील मुख्यालयात पन्नासवा स्थापना दिवस. केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री किशन रेड्डी यांनी सुवर्ण महोत्सवी लोगो आणि अंगारा या शुभंकराचे अनावर केले. तर पन्ना कोल इंडिया लिमिटेडला पन्नास वर्ष पूर्ण झाले म्हणून अंगारा या शुभंकराचे अनावर केले. I am P. अंगारा या शुभंकराचे अनावरण हे I am P आहे. मार्मागोवा बंदर ई एस आयवर सूचीबद्ध. ई एस I म्हणजे इन्व्हायरमेंट शिप इंडेक्स. गोव्यातील मार मार्मागोवा हे ई एस I म्हणजेच इन इन्व्हायरमेंट शिप इंडेक्स पोर्टलवर सूचीबद्ध होणारे देशातील पहिले बंदर ठरलेले आहे. ई एस पोर्टलवर सूचीबद्ध होणारे गोव्यातील मार्मागोवा हे पहिले बंदर ठरले आहे. I M P. B S N एलचा Naveen logo. नवी दिल्ली येथे भारत संचार निगम लिमिटेडच्या नवीन लोगोचे अनावर बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी. तर लोगो कोणता आहे? केशरी पार्श्वभूमीवर भारताभोवती हिरवे आणि पांढरे बाण समाविष्ट. तसेच टॅगलाईन काय आहे? तर कनेक्टिंग भारत. कनेक्टिंग भारत ही टॅगलाईन. तसेच लोगोमध्ये केशरी पार्श्वभूमी, भारताबाहेर हिरवे आणि पांढरे बाण, भारताभोवती हिरवे आणि पांढरे बाण आणि कनेक्टिंग भारत ही टॅगलाईन I am P. केंद्रीय रेशीम मंडळाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले म्हणून वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हैसूर येथे केंद्रीय रेशीम मंडळाच्या पंच्याहत्तर वर्षनिमित्त स्मृती स्मृती नाण्याचे अनावरण. कोणत्या नाण्याचे अनावरण झाले? तर स्मृती नाण्याचे, स्मृती I am P. सिंगापूरमध्ये इन्व्हेस्ट इंडियाचे कार्यालय. भारतातील प्रादेशिक गुंतवणूक सुलभ करण्याच्या उद्देशाने केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सिंगापूर येथे, कुठे? तर सिंगापूर येथे इन इन्व्हेस्ट इंडियाच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन केले सिंगापूर येथे. तर इन्व्हेस्ट इंडियाचे हे परदेशातील पहिले कार्यालय आहे आणि ते कार्यालय सिंगापूर येथे आहे. I am P प्रश्न. आता शक्ती जो प्रकल्प आहे तो आहे शक्ती शक्ती जो प्रकल्प आहे तो आहे भारत आणि अमेरिका संयुक्त यांचा संयुक्त प्रकल्प. भारत आणि अमेरिकेचा शक्ती प्रकल्प I am P. सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस भास्कर प्रकल्प बघणार आहोत आपण. नवी दिल्ली येथे Bharat startup knowledge access registry Bhaskar या पोर्टलचे अनावरण केले. हे जगातील तिसऱ्या क्रमांकाच्या सर्वात मोठ्या स्टार्टअप इकोसिस्टमला चालना देण्यासाठी परस्पर संवादी ऑनलाईन व्यासपीठ आहे. स्टार्टअप इंडिया अंतर्गत भास्कर हा उपक्रम राबवण्यात येत आहे. तसेच I am P म्हणजेच त्याचे उद्दिष्ट काय आहे? तर जगातील सर्वात मोठी डिजिटल रजिस्ट्री रजिस्ट्री तयार करणे भास्करचे उद्दिष्टे आणि I am P म्हणजेच हे निर्मिती. वाणिज्य मंत्रालयाच्या अखत्यारीतील औद्योगिक धोरण आणि प्रोत्साहन विभागाच्या वतीने भास्कर प्लॅटफॉर्मची निर्मिती कोणाच्याद्वारे करण्यात आलेली आहे? भास्कर प्लॅटफॉर्मची निर्मिती औद्योगिक औद्योगिक धोरण आणि प्रोत्साहन विभाग. तसेच अनावर कुठे करण्यात आलेले आहे? तर नवी दिल्ली येथे. I M P. CREAT C R E A T CREAT सेटअपचे उद्घाटन कुठे करण्यात आलेले आहे? लेह येथे. क्रेटचा फुल फॉर्म आहे Centre for Rural Enterprise Acceleration the Technology. कुठे करण्यात आले? लेह येथे. I am P. तेल काढण्यासाठी प्रशिक्षण प्रदान करेल असं.
आता I am P म्हणजेच पहिली सिलिकॉन कार्बाईड उत्पादन सुविधा ओडिशातील भुवन भुवनेश्वर भुवनेश्वर ओडिसा ओडि ओडिसा तेथील जे भुवनेश्वर आहे तेथे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतातील पहिल्या सिलिकॉन कार्बाईड उत्पादन सुविधेचा भूमिपूजन समारंभ. तर R I R R I R power electronics लिमिटेडद्वारे हे युनिट स्थापन केले जाईल. I am P काय विचारू शकता की भुवन ओडिसातील भुवनेश्वर तसेच स्थापन कोणाद्वारे झाले तर पॉवर इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडद्वारे. I M P. Trade connect e platform. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्ली येथे ट्रेड कनेक्ट ई प्लॅटफॉर्मचे अनावर केलेले आहे. कुठे केलेले आहे? नवी दिल्ली येथे. तसेच ट्रेड कनेक्ट ई प्लॅटफॉर्म हा सिंगल विंडो उपक्रम निर्यात निर्यातदारांना नवीन बाजारपेठ जोडण्यास सक्षम करतो. नवीन बाजारपेठ जोडण्यास सक्षम करतो. I M P. U K आणि इंडिया यांच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर फायनान्सिंग ब्रिज हा उपक्रम या उपक्रमाचे अनावर केले. कोणत्या दोन देश? तर भारत आणि United Kingdom. I M P. भारतीय आयकराला एकशे पासष्ट वर्ष पूर्ण. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस नवी दिल्ली येथे एकशे पासष्ट वर्षाच्या स्मरणार्थात माय स्टॅम्प एकशे पासष्टवा आयकर दिवस. तसेच I am P म्हणजे भारत दरवर्षी चोवीस जुलै दोन चोवीस जुलै रोजी आयकर दिन साजरा करतो. चोवीस जुलै दोन हजार चोवीस हा एकशे पासष्टवा आयकर दिन होता. I am P. Lithium साठे सापडले. कर्नाटकातील मंड्या आणि यादगिरी जिल्ह्यामध्ये सोळाशे टन लिथियम संसाधने सापडली.